Mokka Makoka म्हणजे काय? मित्रांनो, आपण गुन्हेगारी क्षेत्रामध्ये मोक्का लावा, Makoka लावा असे शब्द सतत ऐकत असतो, पण हा मोक्का Makoka म्हणजे काय हे पाहूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये. राज्य सरकारने मुंबईमधील संघटित गुन्हेगारीवर वचक निर्माण करण्यासाठी टाडा कायद्याअंतर्गत 1999 ला महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा म्हणजेच मोक्का Makoka कायदा बनवला होता. या कायद्याचा आधार घेऊन शहरामधील संघटित गुन्हेगारीवर नियंत्रण बसवण्यासाठी मोठे यशही मिळाले होते. मोक्काची कारवाई ही विशेष कोर्टामध्ये चालवली जाते आणि एखाद्यावर मोक्का लागला तर त्याचा तपास शहरी भागामध्ये डीएसपी आणि ग्रामीण भागामध्ये डीवायएसपी करत असतो. तसेच 180 दिवसाच्या आत पोलिसांना चार्जशीट दाखल करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर 6 महिन्यापर्यंत मोक्का लागलेल्या व्यक्तीला जामीनही मिळत नाही. जोपर्यंत त्या गुन्ह्याचा तपास होत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला जामीन मिळत नाही. तसेच मोक्का लागल्याच्या नंतर जामीन मिळणे खूप कठीणही जाते.